खासदार मुकुल वासनिक यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत रोग निदान व मोफत औषध वाटप शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अल्पसंख्याक काँग्रेस कमिटी अकोला जिल्हा वतीने बाळापूर येथे खासदार मुकुल वासनिक यांच्या वाढदिवसानिमित्त अल्पसंख्याकचे अध्यक्ष डॉक्टर फैयाज अन्सारी यांच्या उपस्थितीत रोगनिदान शिबिर संपन्न झाले. यावेळी शेकडो रुग्णांनी मोफत रोगनिदान व औषध वाटप शिबिराचा लाभ घेतलाय. या शिबिराला मोहम्मद मझहर शेख, रईस कुरेशी, अकिल पंजाबी, मोहम्मद फहीम, हुसेन आझाद मसीसर, माजी नगरसेवक नगरपंचायत बाळापूर सह मोहम्मद हनीफ, गुलाम दस्तगीर, मोहम्मद फहाड, तारिक अनवर उपस्थित होते. तर doctor Faiyaz Ansari, doctor Mohammed Muzammil, doctor Ilyas Qureshi, doctor Imran Khan, doctor Mohammed Junaid यांनी मोफत रुग्णसेवा दिली. यावेळी शेकडो रुग्णांनी काँग्रेसचे आभार मानले व मुकुल वासनिक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.